Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका तरुणाच्या डोक्यात बिअरची बाटली आणि पाईपने मारहाण केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घडली. उल्हासनगर कॅम्प नंबर 4च्या नेताजी चौक परिसरात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया समोर 9 ऑक्टोबरच्या रात्री 11:30 वाजता तक्रारदार गौरव जयशंकर कळसारी यांच्यावर आरोपी हितेश दिवाणी, योगेश दिवाणी आणि त्याच्या साथीदाराने जुना राग मनात धरून गौरव यांच्यावर हल्ला केला. यात गौरवच्या डोक्यावर बिअरची बाटली आणि पाईपने मारहाण केली. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात हितेश दिवाणी, योगेश दिवाणी व त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.